माझं नाव ॲडव्होकेट दिनेश काळे, मी धुळ्याहून आलेलो आहे. आता आम्ही परिवारासह धुळ्याहून आणि आमचे भाऊ आहे भुसावळचे, आम्ही सर्व गाडी करून अ, सप्तशृंगी गडावर इथे दर्शनासाठी आलो आहे मातेच्या. तर येत असताना निसर्गाच्या सान्निध्यात घाटामध्ये आता इथं धबधबा चालू झाला आहे, तर धबधब्याचा आनंद घेतोय. आणि या धबधब्यामध्ये जे डोंगर, दरी, त्याच्यानंतर हिरवीगार जे वातावरण आहे, काय ते झाडी, डोंगर, दरी, नदी, नाले, त्याच्यानंतर यांच्या सर्वांचा आम्ही आनंद घेतो आहोत. असं आल्हाददायक वातावरण यापूर्वी कधी आम्हाला अन- धुळ्याला अनुभवायला मिळालं नाही. धुळ्याला आमचं किल्ले लळिंग या ठिकाणी असं वातावरण असतं. लंग लळिंग कुरनाथ म्हणजे लांडोर बंगल्यावर तिथं असं वा- वातावरण असतं. आम्ही लळिंग किल्ल्यावर नेहमी जात असतो. तर आता इथं आल्यावर आम्हाला खूप आनंद वाटतोय, खूप अ, समाधान वाटतंय. जय शिवराय, जय जिजाऊ, जय सप्त.
अ, मी महेश यादव, अ, मी नाशिकहून आलेलो आहे. अ, वणीवरती दर्शनासाठी गेलेलो होतो. अ, येताना निसर्गम निसर्गरम्य दृश्य पाहिलं मी आणि मुलांनी झरा पाहिला, झराही खूप आवडला त्याला. तर त्याला काही राहवलं नाही गेलं, त्याच्यामुळे मग आम्ही थांबलो, फोटो काढतो, एन्जॉय करतोय.
तर पाऊस खूप छान वाटलं, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे.
माझं नाव श्रुती पाटील आहे, मी भुसावळवरून आली आहे. आमच्याकडे पाऊस असं वातावरण नाहीये, ते अनुभवायला देवीच्या दर्शनाला आम्ही इथं आलेलो आहे.
निसर्गरम्य
निसर्गरम्य वातावरण आहे, देवीच्या पायथ्याशी धबधबे वगैरे बघायला, त्यासाठी इथं आलेलो आहोत.
धबधबा. बोल.
आम्ही सगळे इथं पूर्ण कुटुंब आलेलो आहे. काही भुसावळहून आले, काही शिरपूरहून. आम्ही सगळेजण इथे येऊन खूप आनंद वाटत आहे वातावरण पाहून आम्हाला. जय सप्तशृंगी माता की जय.
जय.
सुनीता भावसार, आम्ही नाशिक नाशिक येथून आलेलो आहे. गडावर येण्यासाठी आलेलो आहे. इथे धबधबा पाहून खूप छान वाटलं.
वंदना भावसार, नाशिकहून आले देवीच्या दर्शनाला, तर इथे थांबलो धबधब्याजवळ, छान वाटतंय.
आई सप्तशृंगीचा विजय असो.
येणाऱ्या भाविकांनी गोवरी नाल्यावर असलेला धबधबा याचा मनमुराद असा आनंद घ्यावा. या ठिकाणी रस्त्याचा विषय आहे धबधबे जा- जा- जाण्यासाठी तर अ, दोन रस्ते आहेत. एक अ, हॉटेल चैतन्य आणि गावातून रस्ता आहे. खूप असा सुंदर धबधबा आहे. हा भाविकांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे.
संदर्भात.
घाटातल्या धबधब्यासाठी येणाऱ्या भाविकांनी आपल्या वाहनाची काळजी घेतली पाहिजे. रस्त्याचं काम चालू आहे. विनाकारण अनर्थ अनर्थ घडू नये या हिशोबाने आपलं वाहन पार्किंग करून धबधब्याचा आनंद घ्यावा. येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारची अडचण झाली नाही पाहिजे. रस्ता हा घाट वळणाचा असून पावसाळ्याच्या दिवसात खूप अ, धोक्याचं वातावरण असतं, रस्ता समजत नाही. त्यामुळे येणाऱ्या देवी भक्तांनी अ, त्याची व्यवस्थित काळजी घेऊन आपलं वाहन पार्किंग करावं आणि अ, धबधब्याचा आनंद घ्यावा.
हां, कसं वाटलं?
म्हणतो मी भुते नांदूरचे ड्रायव्हर आहे. हा, वरती गडावर जाताना खूप बरोबर लागतो. धबधबा लागल्यावर रस्त्याच्या बाजूला पार्किंग करून घ्यायची. धबधबा वर आहे इथं थांबायचं, साईडला लावून गाडी थांबायचं. आणि जास्त सेल्फी काढायच्या प्रॉब्लेममध्ये पडू नका, धोकादायक आहे सेल्फीचं. इथून बारा दहा किलोमीटर घाट आहे पूर्ण. घाटामध्ये आपण पाच सहा किलोमीटरला गेलो तर तिकडे एक धबधबा आहे. तिकडून गाडी प- थोडी पार्किंगला लावायची, त्याच्यामुळे काय दिसत नाही, पुढची गाडी येऊन ठोकण्याचा भ- हे आहे. त्याच्यामुळं हे करायचं.